हे माता लक्ष्मी, जो कोणी ही कथा अत्यंत श्रद्धेने आणि मनापासून श्रवण करेल त्यांच्या जीवनात कधीही त्यांना काहीही कमी पडू देऊ नकोस आणि त्यांच्या भाग्यात तू चमत्कार कर. वृद्ध गिधाडाची ही पौराणिक कथा फक्त ऐकल्याने तुमची कितीही मोठ्यातील मोठ्या संकटातून सुटका नाही झाली तर मग बघा, कारण ही कथा सर्व संकटे तर दूर करतेच, पण गरिबी, कर्ज, रोग, भीती, डिप्रेशन सर्व काही जाळून खाक करते. ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या भाग्यात भाग्योदय झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे खऱ्या मनाने ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका, कारण अर्धे ज्ञान कधीही उपयोगाचे ठरू शकत नाही. गिधाडाने सांगितलेल्या या चार गोष्टी ऐकल्याने कोणतेही संकट आपल्यावर येत नाही आणि चुकून जरी आलेच तर त्या संकटातून आपली सुटका झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे ही गजब कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्या भाग्यात परमेश्वर चमत्कार करेल. परमेश्वरी चमत्कार प्राप्त करण्यासाठी आणि धनवान होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ टाईप करून हा व्हिडिओ लाईक करा. तसंच ही पौराणिक कथा 5 जणांना शेअर करा. नक्कीच तुमचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. एका वृद्ध ज्ञानी गिधाडाने सांगितले की या चार गोष्टी तुम्हाला सर्वात मोठ्यातील मोठ्या संकटातून वाचवू शकतात. मित्रांनो, ही एक पुरातन काळातील गोष्ट आहे. एका राजाच्या काळात शहराबाहेर एक कसाई राहत होता. तोच त्या कसाईचा आहार होता. तो दररोज जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस बाजारात विकत असे. कसायाच्या किचनच्या बाहेर एका झाडावर एक गिधाड आणि एक गिधाडीन राहत होते. ते तिथे खूप चांगले राहत होते. पोट भरण्यासाठी त्यांना पुरेशा प्रमाणात अन्न मिळायचे. गिधाड आणि गिधाडाची पत्नी ही जागा सोडून इतरत्र कुठेही गेली नाही. एके दिवशी गिधाडाची पत्नी म्हणाली, स्वामी, आज खूप थंडी आहे. रात्र घालवणे खूप कठीण होत आहे. अशी एखादी गोष्ट सांगा ज्यामुळे आमचे थोडे लक्ष त्याकडे वेधले जाईल आणि आपण रात्र आरामात घालवू शकू.
आपल्या पत्नीचे असे शब्द ऐकून गिधाड म्हणतो, हे प्रिये, आज मी तुला एक कथा सांगणार आहे जी खूप विचारशील आणि प्रेरणादायक आहे. जर एखाद्या व्यक्तीने या कथेत सांगितलेल्या चार गोष्टी आपल्या आयुष्यात स्वीकारल्या तर खात्री आहे तो कधीही संकटात पडणार नाही आणि तो कधीही चुकून संकटात पडलाच तरी तो त्या संकटातून चांगल्या प्रकारे बाहेर येईल. ही कथा खूप मनोरंजक आणि जीवनाचे धडे देते, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. गिधाड आपल्या पत्नीला म्हणतो, ही त्या काळातील गोष्ट आहे जेव्हा आपल्या दोघांचा विवाह देखील झाला नव्हता. या झाडावर मी एकटाच राहत होतो आणि काही साथीदार माझ्यासोबत होते. तेव्हा येथील राजाकडून मी ही कहाणी ऐकली आहे आणि स्वतःच्या डोळ्यांनीही पाहिली आहे. मी तुम्हाला तीच गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला या कथेवरून कळेल की मनुष्याचं नशीब कसं बदलतं. गिधाड त्याच्या पत्नीला म्हणतो, तू ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकली तर तुझ्याही सर्व इच्छा परमेश्वर पूर्ण करेल. एका शहरात उत्तम नावाचा एक व्यक्ती राहत होता. तो काही काम करत असताना उत्तमचे त्याच्या वडिलांशी जोरात भांडण होते. मग त्याला त्याच्या वडिलांनी चार सोन्याची नाणी दिली आणि सांगितले की ही सोन्याची चार नाणी घे आणि नगरात जा, तिथे जाऊन व्यापार कर. मोठ्या प्रमाणात नाही पण तुझे पोट भरेल इतके धन कमाव. दिवसभर घरी तू असाच झोपून पडून असतोस, तू अभ्यासही करत नाहीस, तुझा मला काहीही उपयोग होत नाही. आपल्या वडिलांचे असे बोल ऐकून उत्तमने देखील वडिलांनी दिलेली चार नाणी स्वीकारली आणि तो व्यापार करण्यासाठी नवीन देशात रवाना झाला. जाताना तो मनात हाच विचार करत होता की या नाण्यांमधून मी काही ना काही लहानसा व्यवसाय करेल आणि माझ्या वडिलांना खूप सारे धन कमावून दाखवीन. हीच आशा मनात ठेवून तो चालत जात होता. रस्त्यामध्ये त्याची एका साधूशी भेट होते. उत्तमच्या मनात विचार आला की मी साधूंशी बोलतो, साधूंशी बोलत बोलत गेलो तर माझा वेळही पटकन निघून जाईल आणि माझा प्रवास लवकर संपेल. हाच विचार करून उत्तम साधू बाबांच्या जवळ जातो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो. साधूंनी उत्तमला स्मित हास्य देऊन त्याला विचारलं की बाळा, तू कुठे जात आहेस? तेव्हा उत्तम म्हणाला, मला माझ्या वडिलांनी घराबाहेर काढले आहे. त्यांना वाटतं की मी काहीच काम करत नाही, मी दिवसभर घरात झोपून असतो, म्हणून त्यांनी मला ही सोन्याची नाणी दिलेली आहेत आणि ही सोन्याची नाणी घेऊन मी परदेशात जात आहे काहीतरी व्यवसाय करण्यासाठी.
असंच बोलत बोलत साधू आणि उत्तम पुढचा रस्ता गाठत होते. रस्त्यात चालत असताना उत्तम साधूंना म्हणाला, साधू, तुम्ही तर ज्ञानी व्यक्ती आहात. तुम्हाला बऱ्याच गोष्टींचे ज्ञान मोठ्या प्रमाणात असेल. त्यामुळे कोणती तरी अशी गोष्ट सांगा ज्यामुळे प्रवास लवकर संपेल. त्याचबरोबर परदेशात राहत असताना परदेशात अनोळखी लोकांशी व्यवसाय करून व्यवहार करत असताना मला जास्त अवघड जाणार नाही असे ज्ञान तुम्ही मला द्या. तेव्हा साधू बाबा म्हणतात, बाळा, मी तुला कथा तर नक्कीच सांगेन, पण माझ्या कथेचे तुला मूल्य चुकवावे लागेल. एका कहाणीच्या बदल्यात मला तुझ्याकडून एक सोन्याचे नाणे हवे आहे. सांग, हे सर्व करायला तू तयार आहेस? साधूंचे हे बोलणे ऐकून उत्तम मनातल्या मनात विचार करू लागला की माझ्या वडिलांनी तर मला चार